सुख समृद्धी पैसा यावा आणि कायम तो टिकून राहावा यासाठी सात दिवस म्हणजे सात वाराचे उपाय आपण आज बघणार आहोत. यामध्ये एक कोणत्याही योग्य वाराची निवड करून सलग लाभ होईपर्यंत हे उपाय करावेत. यामुळे नक्कीच अनुभव येतात असं म्हणतात. हे उपाय कोणते आणि ते कसे करावे चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मात शंख शुभ मानले जाते. त्याचा आवाज नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कमी करतो आणि सकारात्मक ऊर्जा पसरवतो. शंख हे बुधग्रहाचं प्रतीक मानलं गेलंय. असं म्हटलं जातं की शंख फुंकल्यानं बुधग्रह मजबूत होतो आणि परिणामी व्यक्तीची बुद्धिमत्ता, ज्ञान, वाणी आणि स्मरणशक्तीही वाढते. याशिवाय शंख सूर्यग्रहाशी सुद्धा संबंधित आहे. सूर्योदयापूर्वी शंख फुंकल्यानं सूर्यग्रह बलवान होतो आणि परिणामी आरोग्य, कीर्ती आणि वैभव वाढतं. आता अशा परिस्थितीत शंखाशी संबंधित काही उपाय दिवसाप्रमाणे करण्यास सांगण्यात आले, जे केल्यानं मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होते, सौभाग्यामध्येही वाढ होऊ शकते आणि येणारा पैसाही टिकून राहतो. त्यानुसार वारावर करायचे उपाय कोणते? तर सोमवार हा भगवान शिव आणि चंद्राचा दिवस मानला जातो. या दिवशी शंख दुधाने भरून भगवान शंकराला अर्पण करावा. यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह बलवान होतो आणि मनाला शांती मिळते. त्यानंतर मंगळवार. मंगळवार मंगळवार हा हनुमंत आणि मंगळ ग्रहाचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्योदयापूर्वी शंख फुंकल्यानं मंगळ ग्रह मजबूत होतो आणि धैर्य सोबतच शौर्यही वाढतं असं म्हणतात. त्यानंतर बुधवार. बुधवार हा भगवान श्रीहरी विष्णू आणि बुधग्रहाचा दिवस मानला जातो. या दिवशी गंगेच्या पाण्यानं शंख भरून भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावा. त्यामुळे बुद्धी वाढते आणि वाणीमध्ये मधुरता येते असं सांगितलं जातं. त्यानंतर गुरुवार. गुरुवार सुद्धा भगवान श्रीहरी विष्णू आणि गुरुग्रहाचा दिवस मानला जातो. या दिवशी केशर आणि चंदन मिश्रित पाण्यानं शंख भरून भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावा. यामुळे गुरुग्रह मजबूत होतो आणि ज्ञान त्याचबरोबर समृद्धीही वाढण्यास मदत मिळू शकते. त्यानंतर आहे शुक्रवार. शुक्रवार हा देवी लक्ष्मी आणि शुक्रग्रहाचा दिवस मानला जातो. या दिवशी गोपीचंदन आणि अत्तर मिश्रित पाण्यानं शंख भरून देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे शुक्रग्रह बलवान तर होतोच, शिवाय संपत्ती, वैभव आणि सुख सुविधांमध्येही वाढ होण्यास मदत मिळू शकते. त्यानंतर शनिवार. शनिवार हा शनिदेवाचा आणि शनिग्रहाचा दिवस मानला जातो. या दिवशी शनिदेवाच्या छायेखाली बसून शंख फुंकल्यानं शनिग्रह शांत होतो आणि आपल्याला संकटांपासून मुक्ती मिळू शकते असं म्हणतात. त्यानंतर सर्वांचा आवडता वार रविवार. रविवार हा भगवान सूर्य आणि ग्रह सूर्याचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्योदयापूर्वी शंख फुंकल्यानं सूर्यग्रह बलवान होतो आणि आरोग्य, कीर्ती आणि वैभव वाढण्यास मदत मिळते असं म्हणतात.
आता हे झाले सात वाराचे उपाय. पण तुम्ही जर घरात शंख फुंकत असाल तर शंख फुंकताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. शंख हा नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावा. शंख फुंकण्याची वेळ सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतरची असते, त्यानुसार शंख वाजवावा. शंख फुंकताना शांत आणि एकाग्र राहावं, तरच व्यक्ती पूर्ण परिणाम प्राप्त करू शकतो असं म्हणतात. याचबरोबर शंखाचा एक प्रभावी उपाय बघूया, ज्यामुळे आर्थिक समस्या तर दूर होईलच, शिवाय आर्थिक लाभही मिळेल. हिंदू धर्मात शंख अत्यंत पवित्र मानला जातो. याशिवाय शंख देवी लक्ष्मीशी संबंधित असल्याचंही दिसून येतं. त्याचबरोबर श्री या शब्दाचा संबंधही माता लक्ष्मीशी आहे. माता लक्ष्मीचेही एक नाव श्री आहे असं म्हणतात. अशा परिस्थितीत आपल्या घरामध्ये, मंदिरात, देवघरामध्ये किंवा तिजोरीत असलेल्या शंखावर चंदन, कुंकू किंवा सिंदूर यांनी श्री लिहावं. यामुळे लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. श्री लिहिल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप आवर्जून करावा किंवा कनकधारा स्तोत्राचं पठणही आवर्जून करावं. हा उपाय रोज करावा. रोज गंगाजलानं शंखाला स्नान करून त्यावर श्री लिहावं. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा आणि मंत्राचं उच्चारण करत शंख पुन्हा त्याच्या जागी ठेवावा. हा उपाय पूर्ण भक्तिभावानं केल्यास नक्कीच या उपायानं आपल्या आर्थिक समस्या दूर होऊ शकतात आणि आपल्याला आर्थिक लाभही मिळू शकतो असं सांगितलं जातं. तर सुख समृद्धी पैसा यावा आणि तो कायम टिकून राहावा यासाठी सात दिवसाचे म्हणजेच सात वाराचे उपाय आपण बघितले. याही व्यतिरिक्त आर्थिक समस्या दूर होण्यासाठी शिवाय आर्थिक लाभ मिळवण्यासाठी एक प्रभावी उपायसुद्धा बघितला. हे उपाय पूर्ण भक्तिभावाने केल्यास नक्कीच अनुभव मिळतो असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा सात दिवसाचे किंवा सात वाराचे असे उपाय केलेत का? यामुळे तुम्हाला काय अनुभव आलाय कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.